नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे आणि अशातच या मालिकेमध्ये आता एक असा ट्विस्ट येणार आहे जो पाहून प्रेक्षक प्रचंड आनंदी झाले आहेत. मित्रांनो, नुकताच शिवा मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय ज्यामध्ये आपण पाहू शकतो की आशू हा आता चक्क कीर्तीला घरातून हाकलून देणार आहे. या प्रोमोमध्ये आपण पाहू शकतो की आशू हा रागातच कीर्तीच्या रूममध्ये येतो आणि तिला म्हणतो की बाईकचे ब्रेक कोणी फेल केले. कीर्ती सुहासने केलेले हे कारस्थान आशूला कळालेले असते, त्यामुळे आशू हा रागातच कीर्तीला ताबडतोब बॅग भरायला सांगतो. तेव्हा सुहास मला नाही माहीत कोणी ब्रेक फेल केले असे आशूला म्हणतो, तर आशू काहीही न ऐकता सुहासच्या कानाखाली मारताना दिसतो आणि हे पाहून कीर्ती तर शॉकच होते, कारण तिचं कारस्थान आता आशू समोर उघडं पडलेलं असतं. त्यामुळे आता आशू हा स्वतः कीर्तीला व सुहासला घरातून हाकलून देणार आहे आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षकांनी तर टाळ्याच वाजवल्या आहेत. प्रेक्षक प्रचंड खुश झालेले आहेत. आशुने घेतलेला हा निर्णय प्रेक्षकांना प्रचंड आवडलेला आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.